बीडचा पोरगा कोल्हापूरमध्ये ज्याच्या बापाचं फार मोठं अस्तित्व आहे, संभाजी देवकते सरपंचातर्फे रणजित आगलावे पैलवानला शंभर रुपये बक्षीस. आणि या समयाला महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला एक दिग्गज पैलवान, भारत मातेच्या किती मुकुटातील एक अस्सल हिरा पैलवान महेंद्र देवकते महाराज यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे. बाळू हनुमाने सावकार अंगठीवाले कुठं आहेत? दोन मुलं त्यांची पैलवान दत्ता हनुमाने आणि लालू हनुमाने, त्यांचं स्वागत आहे. थांबा थोडं कुस्ती मला फार कुस्ती चांगली आहे, त्यांना परत बोलू आपण इकडे.
माझे पार्टनर पार्टनर
सावकार इकडे या तुम्ही, आपलं स्वागत आहे.
काय म्हणत होते?
कुस्तीच बघा ही सूरज मुंडेच्या अस्तित्वाला हात लागल आज श्रीनाथ गोरेच्या माध्यमातून, कारण सूरज मुंडेचं नाव महाराष्ट्रभर आहे, त्याच्या वडिलाची ओळख आहे हिंदुस्थानमध्ये. देश विदेशातले पैलवान त्याच्या वडिलाकडे कोल्हापूरला येतात. ब्याण्णव किलोला मेडल मिळवलेला सुवर्ण पदकाचा मानकरी श्रीनाथ आहे. कुस्ती करायला सांगितली सरपंच अंकुश अडकेले, एन I कुस्ती कोच प्राध्यापक, साडेतीन वर्षाचं पतियाळा प्रशिक्षण घेऊन आज त्यांना मोहोळ तालुक्यामध्ये आष्टीला प्राध्यापकाची नोकरी सायन्स विद्यालयावरती मिळालेली आहे. महिन्याला दीड लाख पगार आहे. शबाश शबाश. सो सोनार की एक लोहार की. सचिन लवटेचा आवाज माझ्या कानावर आला. कुठं आहे सचिन? शबाश. वो वो वो. हा, हलक्या काळजाची माणसं आत्ता घराकडे जावा. मंगळवेढा केसरीचा थरार आहे हा. दोन झिरो. दिसण्यावरी जाऊ नका, दोघांच्या वजनामध्ये जवळजवळ वीस किलो अंतर आहे. एकशे बावीस आणि ब्याण्णव किलो, बघा की अठ्ठावीस किलो अंतर आहे. परिवर्तन आहे महाराष्ट्रात हो. कोरोनानंतर परिवर्तनाची नांदी ही आहे. बोला. चारशे आले ते तीन दिवस स्पर्धा चालू होती आपण. आता ओपनची एक फेरी होईल, नंतर खालची गट आम्ही पूर्ण घेतोय, मग संध्याकाळी दिवस मावळा की ओपनचा गट घेतोय. जावा आता ओपनचा गट घेणार ना, ही फेरी चालू आहे ती पूर्ण करतोय. ही फेरी झाली की परत सर्व कुस्त्या फायनल आणून ठेवतोय, ओपन गटाचा थरार घेतोय, मग सेमी फायनल सर्व आणतोय. बरं का? बिरदेवाला आता शांत राहायला सांगा, कारण अण्णा साहेब फार महाराष्ट्रातलं दिग्गज नाव होतंय सध्या ते.
बघूया आता काय तुम्ही कोर कमिटीचा निर्णय होऊ द्या. कोर कमिटीचा अध्यक्ष कुठे गेला? पक्का शिंदे कुठे गेला? तुम्ही अध्यक्ष आहे, कोर कमिटी निर्णय घ्या लवकरात लवकर. साठ किलोच्या ही दोन दोन मिनिटाच्या कुस्त्या ठेवा म्हणून हायकोर्टाचा आदेश आला.
जेवण म्हणायला लागलं ना, परत यायचं नाही तर बघा शिवाय दिल बाप मला आयुष्य.
आता कुठं जायचं आहे बनाना? अरे कोणचे ऐकत जाई जरा.
हॅलो दोस्त महाराज बाबा नीट बस नाही तुला पाडते बघ.
बाळू सावकार, ही कुस्ती झाली की सत्काराला या देवकाच्या पैलवानांना तुम्ही दोघं कुस्ती तुम्ही बघा. सेकंद काटा पुढे सरकायला लागला. शेवटचा दीड मिनिट, शेवटचा शेहेचाळीस सेकंद, पाऊण मिनिट, त्यातले पाच सेकंद संपले.
ह्यात मंगळवेढा केसरी ठरणार आहे. नऊ सेकंद. हो, बाप रे बाप, कुस्ती फिरली, कुस्ती फिरली, कुस्ती संपली. ही श्वास रोकायला लावणारी कुस्ती आणि सरपंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूमचा सूरज मुंडे हा पैलवान फक्त तीन सेकंद राहिले असताना विजय. टाळ्या करा की दोघांसाठी. श्रीनाथ गोरे हा अस्सल हिरा आहे महाराष्ट्रातला, हरले.